ठिकाणी सहर्ष स्वागत. वळवा सोमाभाऊ या मैदानाचा गट क्रमांक तीस वळवा. तीस मुरडून सज्ज. आणि या मैदानाचा गट क्रमांक तीस सुटला. तीस मध्ये पाच गा चार गाड्या आणि चार गाड्यांमध्ये रणसंग्राम सुरू झाला. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि ड्रायव्हर सुंदर अशी गाडी आणतोय.
बैलगाडी मालक अठ्ठावीस मध्ये ज्या गाडीला निकाल दिलेला आहे त्या बैलगाडी मालकाने इथं स्टेज पशी यायचं. अठ्ठावीस मध्ये अठ्ठावीस मध्ये ज्या गाडी मालकाला निकाल दिलेला आहे आपले ऑब्जेक्शन आहे पाय पुढे असल्याचं लक्षात घ्या. अठ्ठावीस मधले बैलगाडी मालक मोरदरीकर आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं अठ्ठावीस मधले, कारण आपल्या या ठिकाणी पाय पुढे आपल्याचं ऑब्जेक्शन आहे, आपण स्टेज पशी या.
येऊ द्या एक्केचाळीस ते एकतीस ते चाळीस मैदानात येऊ द्या. चला येऊ द्या, एकतीस ते चाळीस मैदानात येऊ द्या.
गट क्रमांक तीस चा निकाल, गट क्रमांक तीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलगाडी. आज चावी आणि या ठिकाणी ब्लूटूथ खाली पडलेलं होतं, कोणाचा असेल या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे आणि.